जय श्रीराम भावांनो, मी सुहास किसन ननावरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Historic ride with S K ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी गुडीपाडवा ह्याबद्दलचा इतिहास आणि त्याच्याबद्दलच्या ज्या पौराणिक कथा आहेत त्या मित्रांनो मी आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चला तर मग मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना वंदन करून व आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आज मी तो विचार, शिव इतिहास, शिवसंस्कृती हे घरोघरी पोचवायचं काम करतोय. तर मित्रांनो, ह्या गुढीपाडव्याचा इतिहास, त्याच्या पौराणिक कथा हे सांगण्याच्या आधी मी तुम्हाला एक श्लोक सांगेन. तर तो श्लोक असा आहे मित्रांनो की हिंदू म्हणून जगण्या तव वृत्ती देई, सिंहासमान जगण्या तव तेज देई, शिवपुत्र देहाल उरीचे जरी धैर्य मर्म, मारुनी मलेच्छ अवघे रणी रक्षू धर्म, मारुनी मलेच्छ अवघे रणी रक्षू धर्म. मित्रांनो, ह्या श्लोकाचा अर्थ काय होतो? तर ह्या श्लोकाचा अर्थ असा होतो की आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना प्रार्थना करतोय की हिंदू म्हणून जगण्याची वृत्ती, त्याचप्रमाणे सिंहासमान म्हणजे सिंहासारखी जिद्द, धैर्य, तेज, ताकद आम्हाला द्यावी, जेणेकरून समाजातील जे शत्रू आहेत त्यांचा नाश करून आम्ही आमच्या धर्माचं रक्षण करू, असा हा त्याचा अर्थ होतोय मित्रांनो. जर तुम्ही धर्माचं रक्षण केलं तरच धर्म तुमचं रक्षण केलं करेल. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं हे वाक्य आहे मित्रांनो. धर्म म्हणजे आस्था आणि आस्था ही कधी बदलत नसते.
तर मित्रांनो, हा जो मी श्लोक सांगितला ह्या श्लोकाचा आणि जो सण आहे गुडीपाडवा ह्याचं दोघांचं खूप मिळतं जुळतं नातं आहे मित्रांनो. आता गुडीपाडवा हा म्हणजे अत्यंत हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण आणि ह्याला खूप अतिमहत्व आहे या हिंदू सणामध्ये. तर मित्रांनो, चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच ज्या दिवशी आपण गुडीपाडवा साजरा करतो तो म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेची तीथ म्हणजेच गुडीपाडवा होय मित्रांनो. चैत्र महिना हा म्हणजे अत्यंत पवित्र महिना मानला जातो हिंदू समाजामध्ये. त्याचप्रमाणे मित्रांनो, ह्या महिन्याला खूप महत्त्व आहे. हिंदूंचे कॅलेंडर, हिंदू समाजानुसार जे दिनदर्शिका आहे त्या दिनदर्शिकेमधलं नवीन वर्षातला पहिला महिना म्हणजे चैत्र महिना आणि चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस म्हणजे चैत्र महिन्यातील पहिला दिवस जो आपण गुडीपाडवा म्हणून साजरा करतो मित्रांनो. तर ह्या संबंधित अशा भरपूर इति म्हणजे ह्या सं संबंधित भरपूर असा इतिहास आहे, भरपूर पौराणिक कथा आहेत मित्रांनो, ज्या मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, गुडीपाडवा हा जो सण आहे हा अखंड हिंदुस्थानामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो मित्रांनो. आता गुडीपाडवा ह्याचा अर्थ काय, तर गुढी म्हणजे काय, तर गुढी म्हणजे विजयाचा ध्वज आणि पाडवा, पाडवा म्हणजे काय, तर चैत्र शुद्ध प्रतिपदेची तीथ म्हणजे पाडवा. ह्याचा दोघांचा मिळून गुडीपाडवा हा सण महाराष्ट्रामध्ये घरोघरी विजयाचं प्रतीक म्हणून घरोघरी गुढी उभारून हा सण साजरा केला जातो मित्रांनो. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की जवळपास मित्रांनो दोन हजार वर्षापूर्वी भारतावरती अनेक जणांचं म्हणजे परकीय आक्रमण होत होतं. त्या परकीय आक्रमणामध्ये एक आक्रमण झालं ते म्हणजे शक ह्या राजाचं आक्रमण झालं होतं. त्यावेळेला तिथे सत्ता होती ती म्हणजे सातवाहन साम्राज्याची, ज्यामध्ये गौतमीपुत्र सातकर्णी जे तेविसावे सम्राट होते. तर ह्यांनी मोठ्या हुशारीने, मोठ्या जिद्दीने हे आक्रमण परतून लावलं, त्याचा पराभव केला आणि हा, हा दिवस लोकांच्या लक्षात राहावा म्हणून त्यांनी तिथून एक नवीन कालगणना सुरू केली, ती म्हणजे शालिवाहन शक ही कालगणना. आणि ती सुरू करण्याचा जो दिवस होता तो म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस होता. त्याचप्रमाणे मित्रांनो, ब्रह्मदेव यांनी विश्वाची निर्मिती केली आणि तिथून सतयुग सुरू झालं आणि तो दिवस म्हणजे हा गुढीपाडव्याचा दिवस होय. आदिशक्तीचं प्रकटीकरण सुद्धा ह्या दिवशीच झालेलं आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे गणित गणिततज्ञ भास्कराचार्य ह्यांनी सुद्धा वार, तिथी, नक्षत्र, योग ह्यांच्या आधारा ह्यांच्या आधारावरती पंचांग रचलं. तर तो पंचांग रचलेल्याची तीथ म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा. म्हणजे बघा मित्रांनो, किती महत्त्व आहे आपल्या ह्या सणाला, गुढीपाडव्याच्या ह्या सणाला किती महत्त्व आहे मित्रांनो, पहा तुम्ही. तर मित्रांनो, पौराणिक कथाच्या नुसार मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांनी बळीचा वध केला आणि वध केल्यानंतर ना दक्षिण भारतातील जी जनता आहे त्यांनी घरोघरी विजयाचा ध्वज उभारला आणि ज्या दिवशी वध केला ना मित्रांनो, तो दिवस म्हणजे हाच दिवस चैत्र शुद्ध प्रतिपदा. आणि त्यामुळे मित्रांनो म्हणजे गुढीपाडव्याला असं भरपूर म्हणजे महत्त्व आहे मित्रांनो. अत्यंत पवित्र स्थान हे हिंदू धर्मात गुढीपाडव्याला दिलेलं आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने मित्रांनो गुडीपाडवा हा महाराष्ट्रात तर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, त्याचप्रमाणे दक्षिण भारतात सुद्धा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गोवा, केरळ ह्या राज्यातील जो कोकण समाज आहे तो समाज हा संवत्सरा पाडो ह्या नावाने हा गुडीपाडवा साजरा करतात मित्रांनो. कर्नाटकात युगाई या नावानं हा गुडीपाडवा गुडीपाडवा साजरा केला जातो मित्रांनो. त्याचप्रमाणे आंध्र प्रदेश, तेलंगणा ह्या राज्यामध्ये सुद्धा युगाई ह्या नावाने गुडीपाडवा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो मित्रांनो. सांगायचं म्हटलं तर गुढीपाडव्याला उगाई किंवा युगाई असं सुद्धा म्हटलं जातं. आता प्रश्न पडतो काय माहिती आहे का की ह्याचा अर्थ काय? तर मित्रांनो, युगाई हा शब्द जो आहे तो युग आणि आदी ह्या दोन शब्दापासून तयार झालेला हा शब्द आहे मित्रांनो.
कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, केरळ ह्या राज्यामध्ये हा शब्द ह्या नावाने हा सण साजरा केला जातो. तर मित्रांनो, स्थानिक लोकांच्या मते, तिथले जे स्थानिक लोक आहेत त्यांच्या मते ह्या सणाच्या दिवशी पचडी प्रसादम हा प्रसाद म्हणजे घरोघरी वाटण्यात येतो. आणि त्यांचं एक म्हणणं आहे की हा प्रसाद खाल्ल्यानंतर माणूस हा वर्षभर निरोगी राहतो, असा त्यांचं असं त्यांचं म्हणणं आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे मित्रांनो, गुडीपाडवा ह्या सणाच्या दिवशी आपण सर्वजण घरामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक करतो. आता हे जे पुरणपोळी हा गोड पदार्थ आहे, तर ह्याचं महत्त्व काय आहे किंवा एक त्याचा अर्थ काय होतो की जीवनात गोडवा राहण्या राहावा यासाठी आपण हा पुरणपोळीचा स्वयंपाक करतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, जीवनातील कडूपणा जावा ह्यासाठी कडुलिंबाच्या पानांना देखील तेवढंच महत्त्व ह्या सणादिवशी दिलं जातं. जीवनातील जो आंबट गोड अनुभव आहे, जो चढ उतार आहे, त्यासाठी मित्रांनो ह्या सणामध्ये चिंच, कच्चा आंबा ह्याचं देखील विशेष महत्त्व ह्यामध्ये आहे. आणि मित्रांनो, हा जो चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस आहे, ह्यापासून म्हणजे ह्या दिवसानंतरच तुम्ही बघत असाल की आंबे खाण्यास सुरुवात म्हणजे लोक करतात. तर मित्रांनो, असं हे म्हणजे भरपूर म्हणजे जेवढं सांगा जेवढं तुम्हाला मी सांगेन तेवढं खूप कमी आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, ह्या गुढीपाडव्याच्या दिवशी गोचर देवता सूर्य, त्याचप्रमाणे आर्द्य, त्याचप्रमाणे ध्वजपूजा, पुरणपोळी, कडुलिंबाची फुले, पाने ह्यांना म्हणजे खूप महत्त्वाचं आणि पवित्र स्थान आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी मित्रांनो सूर्यदेवतेला सुख, समृद्धी आणि आरोग्य ह्या गोष्टीसाठी त्यांना वंदन केलं जातं. त्याचप्रमाणे मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सर्वजण लवकर उठतो. लवकर उठून आंघोळ करून ईश्वरापुढे ध्यानमग्न होतो. ध्यानमग्न झाल्यानंतर आपण जे आपली पारंपरिक पद्धतीचा पोशाख आहे, धोती, पा पायजमा हे वस्त्र परिधान करतो. ज्या स्त्री आहेत मित्रांनो त्या नऊवारी साडी नेसतात. पुरुष आणि स्त्री हे दोन्ही भगवे फेटे घालून ह्या सणाची शोभा वाढवतात मित्रांनो. सूर्यदेव सूर्यदेवतेची पूजा केल्यानंतर आपण मित्रांनो ही गुढी आपण उभारतो. तर मग म्हणजे मित्रांनो अशा पद्धतीने पौराणिक कथा, इतिहास हा मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितला आहे. आणि माझी एक कळकळीची विनंती आहे मित्रांनो, जरी ग्रेगोरियन कॅलेंडरानुसार नवीन वर्ष हे एक जानेवारीला सुरू होत असलं तरी आपल्या हिंदू समाजानुसार, आपल्या हिंदू संस्कृतीनुसार नवीन वर्ष जे आहे ते चैत्रशुद्ध प्रतिपदेलाच आपण साजरं करावं. जे वेस्टर्न कल्चर आहे मित्रांनो, त्यांना खतपाणी घालायचं काम हे आपल्याकडून होणार नाही आणि आपल्या पुढच्या पिढी आपल्या पुढच्या पिढीकडून पण होऊ नये, ह्यासाठी आपण आपल्या पिढीला आपली संस्कृती समजून सांगणं गरजेचं आहे मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा मित्रांनो. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.